नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आंबो संपलो, आंब्यात काय दम राहिलो नाही. जास्तीत जास्त 4-5 ट्रिप झाल्या असती आपले, 6 झाले आहेत काहीतरी, नवीन गाडीचे 2 आणि या जुन्या गाडीचे 4, असे 6 झाले. त्याच्यानंतर आता काय आंबो संपलो, त्यामुळे आता आपला काम आपण करू घावा, बरोबर ना. त्यामुळे आता 4-5 दिवस झाले गाडी का उभीच होती. ही गाडी जुनी गाडी आहे माझ्याकडे. आता मी काल गेलो होते नवीन गाडी भरू, पण ते माल काय भरलो नाही, पाठी इलय. अमोल आत घेऊन गेलो हा, परत भरूक गेलो हा. आणि मी इलय जुनी गाडी घेऊन आहे, भरूक चाललंय जामसांड्यात, तो पण पत्रो अलिबागचो, सॉरी पुट्टा बॉक्स होत अलिबागला खाली हा. तर आज आपल्या एकट्याक जायचं अलिबागला. आजच्या प्रवासामध्ये तुम्ही पण यावा माझ्यासोबत, काय काय घडता काय काय नाही घडता त्या तुमका सगळ्या दाखवतोय. तर आता मी बरोबर आहे शिरगाव रस्त्यात, बघा शिरगाव मार्गे मी जातोय, जामसांड्यात आहे. तर आधी पहिला पटापट पोचूया, कारण 3 वाजता 3:15 वाजेपर्यंत, 3 3:15 वाजेपर्यंत पोचू सांगला ना आपल्या का जाग्यावर समर्थ पॅकेजिंगमध्ये. तर पटापट जाते आधी समर्थ पॅकेजिंगला, खाक्षी दिट्यावर हा, तर आपल्या एक भरूच्या गाडी. तर पहिला जाऊया. तर या व्हिडिओत शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या सगळ्यात आधी व्हिडिओ तुमका दिसतील. आणि मेन म्हणजे कमेंट करा, कमेंट करून सांगा की व्हिडिओ कशी आली. तर चला जाऊया जामसांडा. फायनली पोचलोय समर्थ पॅकेजिंग कंपनीजवळ, जाते आतमध्ये, चला आधी. मित्रांनो बरोबर 7 वाजले आणि मी जामसांड्यातनं निघालोय जाऊ अलिबागला. तर जाऊया अलिबाग. आजचो प्रवास होणार आहे अलिबागचो. तुमका सगळ्यांका मी मगाशीच सांगितले की अलिबागचा आजचा आपला भाडा मिळालेला पुट्टे होत, म्हणजे बोट्टे बॉक्स ते सोडूचे होत बागेत, एका बागेत आंब्याची बाग हा अलिबागला.
तर ते सोडूचा हा आपल्या घ्या भाडा. तर चला जाऊया. अमोल बघता वाटा पडेल कॅन्टीनला. अमोल येत नाही हा, पण अमोल नवीन गाडी घेऊन आत आहे. तर बघूया काय म्हणता तो, कसा काय नियोजन केला ना त्या. ती गाडी भरली आहे की नाही ती पण मला माहिती नाही, कारण ती पण भरूक गेली होती गाडी. तर बघू कसा काय त्या. तर आधी जाते पडेल कॅन्टीनवर, त्यानंतर आपण पुढचा प्रवास एन्जॉय करूया. पडेल कॅन्टीनवर आहे आणि एक वडापाव खाल्लो आहे एकदम आणि चाय पियालोय. आता आपण निघूया. अमोल पण इलो होतो होय. तो जरा का गाडी भरूच्या पाठीमागे या, कारण ती पण गाडी भरणार आज जा. लेट लेट भरत पण भरत असं बोलता. तर बघूया आता काय म्हणता तो. अमोल पण आता हयच हा. तर डिझेल टाकूया आणि आपण निघूया. तो गेली गाडी एकदम डिझेल टाकूक लावलेलं आहो आम्ही. माझी गाडी झालेली आहे आता पॅक. आता मी चाललोय. तर अमोल एकदम फुल करून तो चाललेलो. चल तिथं आला. ओके मंडळीनू, मी चालले आता. डिझेल टाकले दोन्ही गाडीने. हे बघा दुसरी गाडी. चलो बाय बाय. गाडी बाय बाय केलंय त्या. आता आपण आपलं रस्तो धरलेला. आम्ही लेफ्ट मारलंय मी आंबेरी फाट्यावर जाऊ आणि त्या तो गेलो सरळ, कारण तो जाऊचो मुटाट कॅन्टीनवर चिरे भरूक. नवीन गाडी पहिली ट्रिप आंबो सोडून पहिली ट्रिप चिरे. आता काय करणार, पर्याय नाही, त्यामुळे चिरे भरता आजा. तो पण येत पाठोपाठच, पण तोपर्यंत आपण काय थांबून काय फायदा नाही. त्यामधला आपण आपला रूट धरूया आणि गणपती बाप्पाचं नाव घेऊया. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि आपला प्रवास सुरू केलेला आहे आता. तर चला पटापट जाऊया. आता वाजलेच बरोबर 8 वाजायला आले आणि मी पटेल माझा निघालो आहे. पण आज काय आंबो नाही, आरामात जाऊचा आणि जाऊन नागोठण्यात मी आराम करणार. म्हणजे किती वाजता जाईन त्याच्यावर डिपेंड आहे. नागोठण्यात जाऊन आराम करणार आणि जायचं 6 वाजता उठून मग पुढचा अलिबाग, मग पुढचा प्रवास होणार आहे आपला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. गणपती बाप्पा आले इंट्रा अजून. <laughs> तर चला जाऊया आता. मित्रांनो बरोबर डोंगरपाट्यावर राईट मारून मी पुढे इलोय आता. आणि ॲक्च्युली प्रॉब्लेम काय झाला आहे आता, माझा मोबाईल ना चार्जिंग संपायला आला आहे आणि चार्जिंग लावायला गेलो तर चार्जिंगच होत नाही आहे. तर आता राजापुरात एक सागर म्हणून एक मित्र आहे आपला, सागर राटे, त्याला सांगितलं आहे बाबा चार्जर घे, नाही तर तुझ्या गाडीतलं तरी चार्जर माका दे, मी येताना वाशीतना येताना घेऊन येईन. तर बोलला ये देतोय. आता बघूया आता ते का सागरने चार्जर दिला नाही बघा, ते का त्या नादात हे बघा चार्जर दिला, त्या नादात ते का व्हिडिओत घेऊकच विसरलोय. तो इलो पटकन दिला आणि गेलो पण. तर असे मित्र परिवार असे गोळा करून ठेवचे लागतात आणि टायमाक आपण पण उपयोगी येऊक हवा त्यांका, आता आमकाच ते उपयोगी येणार नाही. तर चला हळूहळू जाऊया आपण, जास्त काय टाइमपास करीत नाही आहे, जाऊया. कारण दुपारी मी घरातून बाहेर पडलेलो आहे 2 वाजता बरोबर. आधी जाऊया काचीर, पहिला पाणी मारतोय पुढे जाऊन, त्याच्यानंतर देवरुखाक जर जेवण भेटला तर देवरुखला जेवणार. वाजलं तर 9 वाजलं, 10-11 वाजेपर्यंत देवरुख चालू असता. तर बघू काही जेवण भेटत थंय जेवायला. तर मंडळीनो बरोबर मी आता दाभोळा क्रॉस केलंय. दाभोळ्या ते साखरपणा एक नंबर रस्तो होता आणि ह्यो पट्टो मारला नाही ना, त्यामुळं गाडी चालूक मजा येते, कारण लवकर पोचूक होता साखरप्यात. पण साखरप्याजवळच जरा रस्तो खोदून ठेवला नाही हा, थंय जरा कंटाळा येता. नाही तर ह्यो एक पट्टो चांगलो करून ठेवला नाही हा, एक नंबर वाटता. म्हणजे एक म्हाका वाटतं एक 10-15 मिनटात साखरप्यात पोचता आपण. 10 मिनटां भरपूर झाली. म्हणजे ह्यो एक फायदो झालेलो हा. आणि त्याच्या पुढचो रस्तो कितपत काय झालो काय माहिती नाही आपल्याक, म्हणजे आंबाघाट किती झालो हा काय. एकदा तिकडनं पण आपण प्रवास करूया कधीतरी. मुंबईचा किंवा पुण्याचा भाडा असला ना की करूया. ही गाडी जाऊन इली कल कराडमध्ये, पण तेव्हा मी नव्हते, अमोल होतो फक्त, आणि मी नवीन गाडी घेऊन गेलो होतो, त्यामुळे ती व्हिडिओ आपल्या करूक मिळाली नाही. जाऊ दे. प्रत्येकजण ना आपली गाडी बघितलं की हॉर्न देतात, तर सगळ्यांचा त्या हॉर्न देतात किंवा हाक मारतात, तर सगळ्यांचा मी आभारी आहे, धन्यवाद. आपल्या एवढा प्रेम देतास तुम्ही, त्याच आपल्यासाठी मोठा, माझ्यासाठी मोठा.
एक असं विचार करते मी एकदा एकदा की माझे 2000 पण सबस्क्रायबर नाही आहेत आणि एवढी लोकं आपल्या हाक मारतात आणि ज्यांचे 10,000, 12,000, 20,000, 1 लाख सबस्क्रायबर होत त्यांची परिस्थिती काय असत हे इमॅजिन करा. पण कुणीतरी असा प्रेमानं असा हाक मारला ना की जरा बरा वाटता की आपण जा काय करताव ना त्या लोकांपर्यंत पोचता असं समजता आपल्या. तर चला, भूक लागली आता जोराची या. कधी देवरुख येता कधी हॉटेल येता असं झालेला. जाऊया पटापट. एक आंब्याची गाडी चलता आपल्याबरोबर हा MH 07 AJ 4273. जर ओळखीचे असत तर कमेंट करून नक्की सांगा. 4273. चला पटापट जाऊया. मंडळीनू बरोबर आता इलय साखरप्यात, काय समजत पण नाही आता. हे परत आता नवीन करून ठेवला नाही काहीतरी या साखरपा नवीन झाला. साखरप्यातले पण आपले फॅमिली मेंबर आहेत, त्यांनी पण कमेंट करून कमेंट करा की मी साखरपा, मी साखरपाकर, साखरपेकर, काय वाटत त्या करा. इकडनं जाऊ खावा जा. ठीक आहे चला, सिग्नल देऊया. खड्डो गया, खड्डो गया, खड्डो. ओके चला, लेफ्ट टर्न मारलेला आहे मी. नाही, आम्ही कोणाला घेणार नाही. आज आम्ही एकुलते एक आहोत, त्यामुळे आम्ही कोणाला घेणार नाही. उगाच रात्रीच्या टायमाला रिक्स नको. संगमेश्वर 32, मार्लेश्वर 22 किलोमीटर, देवरुख 16 किलोमीटर. 16 किलोमीटर आपल्याला जायचं आता आणि 16 किलोमीटर गेल्यानंतर आपल्या एक जवान भेटत. आमचा भाऊ आहे एक नंबर, माझा फॅन. माऊलू चायनीज सेंटर म्हणजे देवरुखला इथं आहे आणि आता चायनीज खावे जरा. आपला फॅन आलेला आहे इथं. भाऊ तुझं नाव काय?
ओमकार रसाळ.
ओमकार. तर आता आम्ही इथं चायनीज खाणार, या तुम्ही पण. हा बघा, हा माझा फॅन आहे ओमकार म्हणून. आता जेवलो तिथं आणि चायनीज खाल्ला, जेवलो म्हणजे चायनीज खाल्लंय आणि निघालोय. तो ओमकार ना किती दिवस बघत होता माझी वाट आणि मगाशी स्टोरी टाकली मी इंस्टाग्रामवर आणि एक तास आधी मग त्याने <clears throat> अंदाज घेतला की किती वाजता येतील, आपली गाडी किती वाजता येईल ती. आणि तिथं तो <laughs> आईस्क्रीमाच्या दुकानाजवळ बसून होता. आणि योगायोग काय झालं, माझं हॉटेल म्हणजे मी जो जेवतो ना त्या हॉटेल अन्नपूर्णा त्या बंद होता आज. आणि मी म्हटलं आज चायनीज खाऊया आणि जाऊया. आणि नेमका मी तिथं थांबलो तर तिथून पाटेन आला, बघतो तर हा राहू दे ओमकार होता. हे सगळे आता येतात आंबे खाली करून घर सामान भरून पिकअपवाले. काय काय जण पिकअपवाले जसे खाली करतील जसा फाळका वर केला नाही की वाट धरला नाही गावात. पण काय काय जण येतात काय नाही काय बारीक सारीक भरून. तर आता वाजलेत बरोबर 11:30 वाजायला आलेत, वाजले नाहीत पण 11:30 वाजू गेलेत. तर जाऊया पटापट. माझा अंदाज हा की नागोठण्यात जाऊन झोपूया आपण, म्हणजे एक दीड तास झोपक मिळत. आता 11 वाजले ना, नागोठण्यात जमल्यास 2-3 वाजेपर्यंत तरी जाऊ हवा, 3, 3:30, 4 म्हणजे 6 वाजेपर्यंत आपण झोपूया तिथं. आणि 6 वाजता शाटर मारायचो डायरेक्ट अलिबाग. अलिबाग म्हणजे प्रॉपर अलिबाग नाही हा, थोडा पाठीमागे हा, काहीतरी रावस रोड असं काहीतरी सांगितलं नाही हा, लोकेशन दिलं नाही आमका त्यांनी. आपण काय लोकेशन प्रमाण जाऊया, तिथं जाऊन पेट्रोल पंपात थांबूक सांगितलेला. आणि नंतर त्यांची माणसं येतील आणि आपल्या त्यांच्या बागे परत घेऊन जातील. तर चला आता आपला प्रवास तर सुरू झालेलाच आहे. ती गाडी आत्ताशी निघाली या पटेल कॅन्टीनवरनं, म्हणजे का भरपूर डिस्टन्स हा, आपण काय थांबून काय फायदा नाही हा. अथर्वाक ती पण गाडी सॉरी ओमकारला ती पण त्या पण गाडीसोबत फोटो काढायचा होता, पण बघू काहीतरी योगायोग आला, आता जसा आला तसा करूया. पण सगळ्यात पहिला आधी इथं थांबतोय, म्हणजे मगाशी लक्षात नाही, काची जरा पाणी मारते पुढे साडवली.
Dhamani petrol pump. तर मित्रांनो, 2 वाजायला आले आणि बरोबर कशेडी बोगदा पोचलोय, बरोबर कशेडी बोगद्यात. आणि डोळ्यावर झोप पण येता, आता काही थांबू शकत नाही, डायरेक्ट नागोठण्याशिवाय. कारण माणगावात आम्ही पहिलं थांबायचो, पण नवीन आनंद भुवनच्या थंय भरपूर आता सध्या एक 8 दिवसात चोरी भरपूर झालेली आहे डिझेलची आपल्या. मागेच आत्ताही 2 दिवसापूर्वी आपल्या 60-59 गाडीची म्हणजे सतल्याच्या गाडीची 13,000ची चोरी झाली त्यापासून. आणि त्याच्यानंतर त्याच्या आधी पण 1-2 गाडींची चोरी झाली. काय थंय काय झोपत नाही कोण. आणि आता असा कंडिशन हा की झोपूच पण वांदत या रस्त्याक आपल्या, कारण आम्ही डिझेल टाकून येतो आणि विश्वासात झोपता हॉटेलवाल्याच्या किंवा पंपावाल्याच्या. ते वॉचमॅन असतात ते 10-20 रुपये घेतात, पण डिझेल चोरी जाता आपला 13, 10,000, 12,000, 13,000. आता काय करायचा ह्यो प्रश्न मोठो आपल्या या लाईनला, मुंबई गोवा लाईनला. कारण जवळजवळ महाडच्या पुढे म्हणजे मुंबईला जायला जाताना महाडच्या पुढे एवढी वाईट परिस्थिती आहे ना की झोपायचा की नाही झोपायचा ह्या विचार करूचो लागता आधी पहिलं. कारण 10-12 हजार रुपये कोणाच्या खिशात सहज येत नाही, ते मेहनत करूची लागतात आणि रात्रंदिवस मेहनत करता आम्ही, म्हणून आमच्या खिशात ते एवढे येतात. आणि त्याचं आम्ही डिझेल टाकतो गाडयेत, म्हणजे गाडयेचे डिझेल चोरी होता म्हणजे एक अशी लाजिरवाणी गोष्ट आपल्या कोकणासाठी.
तर असू द्या, आपण काय करू शकत नाही त्याला. आपण आता नागोठण्यामध्ये एक बिजली हॉटेल आहे. आपण काहीतरी आता हॉटेलमध्ये लावून जो वॉचमॅन असत ना त्या हॉटेलला जाऊया. ते का सांगणार मी, डिझेल जर सकाळी गेला उठून, 6 वाजता उठून जाणार आहे मी. जर डिझेल गेला तर तू तुझ्या खिशातला माका पैसे द्यायचे, कारण तुका मी 10-20 रुपये देणार आहे, 50 रुपये देणार आहे. ते रात्रभर तुका जागूची त्या वॉचमन का जागना भागच आहे, कारण प्रत्येक ड्रायव्हराकडनं तो 50-60 रुपये घेतात. म्हणजे तुका जागूचाच हा. तर बघू आता काही असा भेटता काय आणि ते थांबूया. कशेडी घाट उतरतोय आणि काय कोणाचं काय झाला, पंक्चर झाली की काय? पंक्चर झाली वाटतं, आंब्याची गाडी आहे वाटतं. हा तिघचा नाही, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. तर पोलादपुरात पहिली चाय पिऊया आधी, कारण झोप ना आवरतच नाही हा. त्याच्यापेक्षा आधी चाय पिऊया, त्याच्यानंतर पुढे चलूया. जर झोप आवरली नाही तर मग काहीतरी झोपूया, काय पर्याय नाही. पण आधी पोलादपुरात चाय पितोय, त्याच्यानंतर पुढचा. आणि पोलादपूरला काय चाय पियाला मिळाली नाही, मस्तपैकी इथं पुढे येऊन गाडी लावली. आता चाय पितोय, या चाय प्यायला. 2:30 वाजले, 2:30, आणि आता पियाला चाय, जरा इली तरतरी. तर आता जाऊया फरफरीत. <laughs> अमोलने आत्ता देवरुखात पोचलोत आणि आपण आहोत कोलाडच्या पुढे, सॉरी, पोलादपूरच्या पुढे लोहारे गावासमोरच. आता आपण पण रिबीट लावता लागणार आहे, कारण झोप हवी असत तर रिबीट लाव हवा <laughs> असा वाटता. तर चला जाऊया जापाक झुपूक जापूक झुपूक. <laughs> जास्त टाइमपास करीत राहत नाही. आता इलय मी जरा रमत गमत रमत गमत इलय, कारण म्हटलं काय आहे, उगीच गाडी पण आपटून धोपटून घेऊन जायची, ॲव्हरेज पण नाही पडवायचा आणि काय फायदा नाही. आपला काय माल काय आंबो नाही हा, की जाऊ फटाफट. उद्या 8 वाजता जायचा तर 10 वाजता गेला तरी गाडी आपली खाली होणारच हा. त्यामुळे काय टेन्शन नाही, आरामात जाऊचा. म्हणून मी आरामात इलय. आता माका इली झोप, म्हणजे माका येत झोप. आता चाय पियाला झोप जरा तरतरी इली हा, झोप गायब. तर आता झोप जोपर्यंत येत नाही तोपर्यंत बाबा आंबो लावून झोपलो की काय आंब्याची गाडी लावून, तोपर्यंत आपण पटापट रनिंग काटून घेतोय जेवढा होईल तेवढा. कारण आता झोप इली तरी झोपणार नाही का, तर मगाशी तुमका सांगितलंय काय ता. नवीन परत एकदा सांगते, नवीन आनंद भुवनचा हॉटेल झाला माणगावात, थंय झोपू नको. कुणीही गाडी लावून थंय झोपू नका, कारण थंय डिझेल चोरी होत आहे. धन्यवाद. <laughs> तर मित्रांनो, हे आहे माणगावचं नवीन आनंद भुवन हॉटेल. हे बघा, आणि ह्याच हॉटेलला आता एक पण गाड्या नाहीत बघ, एकही गाडी नाही. कारण एवढी चोरी झाली ह्या हॉटेलजवळ की जवळजवळ टँकरच्या टँकर भरून घेऊन गेले, तरी कोणाला माहिती नाही. त्यामुळे आनंद भुवन हॉटेलला झोपू नका. मित्रांनो, 4:15 वाजले आणि मी इले बरोबर दीपक हॉटेलच्या थोडा पाठीमागे, म्हणजे त्या ब्रिजजवळ, म्हणजे आपण खिंड चढताव ना त्याच्या मागे होय थोडं. आणि पाऊस पडू लागलो, तुम्ही काचेर बघू शकता, बारीक बारीक पाऊस लागता आता. पहिलं पडून गेलो, तुम्ही साईटीक बघू शकता. आणि वास असो मातीचो येताना एकदम भारी. पण काय हा, आपल्या गाडीचा पुट्टो, आणि पाऊस जर मोठो लागलो तर पुट्टो माझो भिजतलो, काय खरा नाही. काय करू झालेलं आता, कारण एकच ताडपत्री टाकलंय. ब्रिज खाली जागा किंवा पंपात जाऊन काहीतरी बघू हवा. पंपाचा खंय पुढे पंप काही लक्षात येत नाही हा.
पंप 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 नाही, कारण हे पाऊस गेलो नाही ना तर माझी वाटा आणि मोठो लागली तर अधिक अधिक वाटा. टोल नाको पण नाही काही पुढे, टोल नाक्या पुढे जाऊन थांबू. बघूया, श्री स्वामी समर्थ समर्थांच्या कृपान काय होईत त्या होईत. तर मी जाऊन बिजली धाब्यावर झोपणार होतोय, पण पर्याय नाही आता माझ्याकडे. पण बघू कसा काय त्या. तर मित्रांनो गुड मॉर्निंग. रात्री 4 4:30 वाजता आलो नवरत्न धाब्यावर आणि हे झोपून गेले होते. आता वाजले 6:30. तर गाडी लावलेली आहे मस्तपैकी. आता फ्रेश झालो आहे, आता जाऊया इथून निघूया बाहेर जाऊया, कुठेतरी चाय पिऊया आणि जाऊया. चला तर मंडळींनो, बरोबर आता नागोठणा क्रॉस केलं आहे आणि पुढे येईल. आता हैसून आपल्या लेफ्ट टर्न मारूचो आणि सरळ जातलो हांव अलिबाग. लेफ्ट टर्न मारूया आणि जाऊया अलिबागला. या कमानीतनं जावचा आपल्या का सरळ अलिबाग. तर आता अधीमधी काही थांबतले नाही, सरळ जाऊया. तर लोकेशन प्रमाण चलत राहतोय, बघूया चला. लेफ्ट साईडला दिसत आहे ना, लेफ्ट साईडने राईट साईड ती आता आपण नागोठण्यांची रिलायन्स कंपनी आहे, एकदम मोठी कंपनी सगळ्यात. मित्रांनो बरोबर पोचलोय पंपावर. हे बघा पाठीमागे पंपावर येऊन पोचलोय आणि पार्टीवाल्याक फोन पण लावलाय. तर ते बोलले 15-20 मिनिटात येतोय, तोपर्यंत आपण जरा तोंडावर पाणी मारूया आणि फ्रेश होऊया. चला मित्रांनो, पार्टीवाला आला आहे, त्यांच्यासोबत त्यांच्या पाठीमागे घेऊन आपण जायचं आहे. तर आता जाऊया डायरेक्ट. आता तिथे जाऊन तुम्हाला भेटतो, कारण रस्ता जरा छोटा आहे असं ते बोलले आहे. बघू चला.
मित्रांनो, फायनली त्यांच्या बागेत पोचलेला हा. एवढं काय कठीण रस्तो नाही हा, पण आहे थोडा थोडा, अगदीच नाही म्हणता येणार नाही. बाग केवढी मोठी आहे बघा, तुमका दाखवते सगळा, जेवढा दाखवूक मिळत तेवढा. तर आधी पहिलं जाऊया जाग्यावर, बाकी पुढे.
तर फायनली गाडी खाली होऊक सुरुवात झालेली आहे. बघ कशा टाकतात ते, टाका तुम्ही, काय आमचा काय टेन्शन नाही. तोपर्यंत मी म्हटलं ताडपत्री आणि रशी गुटाळून घेतलं आहे. ताडपत्री गुटाळायची राहिली आहे, तेवढी गुटाळून घेत आहे. तर चला ताडपत्री गुटाळते जरा.
मित्रांनो, जवळजवळ माका वाटतं 10 ते 15 मिनटं, जास्तीत जास्त 20 मिनटं गाडी खाली करून दिला नाही आणि परत सोडूक येतात आपल्या मालक स्वतः. आणि या बागेत ना भरपूर काय नाही काय आहे. कलबा तर होतच, पण माड, सुपारी, पपई, फुलझाडा भरपूर. माका वाटतं फार्म हाऊस हा, त्यामुळं लय भारी, एक नंबर. हे बघ कलबा नाद खोळा. आता जाऊया आधी बाहेर. बाहेर जाताना एवढो रस्तो काय हो नाही, अरुंद नाही, म्हणजे दुसऱ्या रस्त्याने आणला नाही त्यांनी माका. तर चला बघू जाऊया. बरोबर आता मी पेनमध्ये आहे, सारा लाभाच्या बाजूक थांबलोय. तर आता पोटाक जरा आधार लावलोय आणि आता जायचं आपल्या का मुलुंडला. तर चला गुड बाय. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.